व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला एक बातमी दाखवतो. ही बातमी वाचल्यानंतर आपण थोडीशी चर्चा करूया. बातमी आहे उदगीरच्या gautami patil यांच्या कार्यक्रमामध्ये राडा झाला आणि तरुणाच्या डोक्याला मारही लागला. या कार्यक्रमाला लातूरचे मंत्री महोदय संजय बनसोडे उपस्थित होते. त्याचबरोबर माजी आमदार सुधाकर भालेराव हे देखील उपस्थित होते आणि शहरातली बरीचशी प्रतिष्ठित मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती. आता ही बातमी तुम्हाला दाखवण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे gautami patilांचा डान्स तुम्ही बघू नये असाही नाही, मंत्री महोदयांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहू नये असाही नाही, किंवा माजी आमदार जे सुधाकर भालेराव आहेत त्यांनी उपस्थित राहू नये असाही नाही आहे, किंवा शहरातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी असे कार्यक्रम बघू नये असाही याच्या पाठीमागचा उद्देश नाही आहे. माझा उद्देश थोडासा वेगळा आहे. याच कार्यक्रमाच्या दिवशी आम्ही एका खेडेगावामध्ये गेलो होतो. माझ्यासोबत माझा एक मित्र जो MPSC pass झालेला आहे आणि आता तो जॉईन होणार होता, असा एक मित्र माझ्यासोबत होता आणि आम्ही एका गावामध्ये गेलो. आम्हाला तिथं बोलवलं होतं आणि आम्हाला बोलवण्याचं कारण म्हणजे की तो विद्यार्थी जो होता, माझ्यासोबतचा जो मित्र होता, तो MPSC pass झाला होता आणि त्याने गावातल्या मुलांना MPSCच्या बद्दल थोडंसं मार्गदर्शन करावं आणि गावकऱ्यांनी त्यानं तो MPSC pass झाल्यामुळं सत्कारही ठेवलेला होता. असे दोन उद्देश होते. एक तर त्याचा सत्कार होता आणि दुसरं म्हणजे त्या गावातले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन हवं होतं MPSCचं. आणि म्हणून आम्ही जवळपास संध्याकाळी एक 6च्या आसपास आम्ही त्या गावामध्ये पोहोचलो, 6-6:30ला. ज्या ठिकाणी आमचा कार्यक्रम ठेवलेला होता त्या ठिकाणी बराच वेळ आम्ही थांबलो, परंतु लोक काही जास्त येत नव्हते. गावामधल्या एक 8 ते 10 मुली होत्या ज्या 10वीची परीक्षा देणार होत्या किंवा देत होत्या, त्या महिन्यामध्ये काहीतरी सुरू होतं. आणि मग त्या काही 8-10 मुली तिथं होत्या. त्याचबरोबर गावातली काही महिला मोठ्या संख्येनं तिथं उपस्थित होत्या. मोठ्या संख्येनं म्हणण्यापेक्षा पुरुषांपेक्षा त्या जास्त होत्या, पुरुषांची संख्या अगदीच कमी होती. जवळपास एक 10 ते 15 पुरुष मंडळी उपस्थित होते आणि 20-25 एक महिला उपस्थित होत्या. आणि जे काही 7वी 8वीचे मुलं आहेत किंवा लहान मुलं आहेत असे काहीतरी एक 20-25 मुलं तिथं उपस्थित होते. आणि माझ्यासोबतचा जो मित्र आहे तो मित्र MPSC नुकताच पास झाल्यामुळं त्या गावातल्या काही शिकलेल्या लोकांनी त्याचा सत्कार ठेवलेला होता आणि त्यांना अशी अपेक्षा होती की आमच्या गावातल्या मुलांना देखील त्याच्यापासून प्रेरणा मिळावी, यासाठी त्यांनी हा कार्यक्रम तिथं आयोजित केला होता. आम्ही गेलो, ही सगळी मंडळी जमली. मग मी कार्यक्रम संपल्यानंतर तिथल्या गावातल्या ज्या व्यक्तीनं हा कार्यक्रम ठेवला होता त्या व्यक्तीला मी असं विचारलं की गावामध्ये जे तरुण मुलं आहेत ही तरुण मुलं आजच्या कार्यक्रमाला नाही आहेत का, तरुणांची संख्याच गावामध्ये नाही आहे?
तर त्या गावातल्या व्यक्तीनं मला असं सांगितलं की आज गौतमी पाटलाचा कार्यक्रम हे उदगीरमध्ये आहे आणि उदगीरला ही सगळी मंडळी गौतमी पाटलाचा कार्यक्रम बघायला गेलेली आहे. आता एका बाजूला या लोकांना तळमळ अशी होती की एक MPSC झालेला अधिकारी जो भविष्यामध्ये आता आणखीन कदाचित UPSC वगैरे पास होऊ शकतो, असा एक अधिकारी झालेला पोरगा आपल्या गावामध्ये आपल्या गावातल्या तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना प्रेरणा देण्यासाठी आलेला आहे आणि ही तरुणाईच गायब आहे. माझ्यासमोर प्रश्न असा पडला की मुलांचं फ्युचर खूप अंधारामध्ये आहे. मुलं 10वी पास होत आहेत, 12वी पास होत आहेत, मेरिटमध्ये येत आहेत, इंजिनिअरिंग करतायत. इंजिनिअरिंग झाल्यानंतर पुन्हा त्यांना प्रश्न पडतो आहे की आता नेमकं काय करायचं. व्यवस्थित गाईडलाईन मिळाली नसल्यामुळं बरेचसे विद्यार्थी प्रवाहामध्ये वाहत जातात. म्हणजे आपल्या शेजारच्याने इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला म्हणून आपण इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा, आपल्या शेजारच्याने CETची तयारी केली म्हणून आपणही CETची तयारी करायची, असं काहीतरी चाललेलं असतं. परंतु या सगळ्यांच्या याच्यामध्ये एखाद्या तरुण मुलाने 10वी झाल्यानंतर किंवा 12वी झाल्यानंतर ग्रॅज्युएशन करत करत असतंच MPSCची किंवा UPSCची तयारी कशा पद्धतीनं करावी याचा विचारच आपण करत नाही आहे किंवा नेमक्या काय संधी आहेत याचा विचार आपण करत नाही. आणि म्हणून हा जो काही तरुण अधिकारी झालेला होता माझा मित्र, त्याला घेऊन हे लोक त्या गावामध्ये आले होते आणि त्यांना अशी अपेक्षा होती की गावातल्या सगळ्या तरुण पोरांनी एकत्र यावं आणि यांचा सत्कारही करावा आणि आताच्या तरुणांनी कमी वयामध्ये अधिकारी कसं व्हावं याच्यासाठी त्याने मार्गदर्शन करावं की आपण कुठल्या वयापासून तयारी करू शकतो, कुठल्या वर्षी आपण अधिकारी होऊ शकतो. आता आपल्याला माहिती आहे की जालन्याचा अन्सार शेख 21व्या वर्षी IAS अधिकारी झाला. त्याच्या पाठीमागं काहीतरी प्रेरणा असेल, त्याने कोणाची तर भेट घेतली असेल, त्याचे काहीतरी वेगळे आदर्श ठरलेले असतील आणि म्हणून तो वयाच्या 21व्या वर्षी अधिकारी झाला. त्याला कोणाचं तरी मार्गदर्शन लाभलं असेल 10वी झाल्यानंतर, 12वी झाल्यानंतर किंवा 8वीपासूनच म्हणा, आणि म्हणून हे मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्याला प्रेरणा मिळाली असेल आणि त्याने लवकरच तयारी केली आणि तो लवकरच अधिकारी झाला. आता प्रश्न असा आहे की आपले आईवडील हे अशिक्षित असतात, त्यांना शिक्षण झालेलं नसतं ग्रामीण भागामध्ये, किंवा त्यांना नवीन संधी कशा आहेत, मुलांनी कुठल्या वयामध्ये काय तयारी केली पाहिजे हे त्यांना काही माहीत नसतं. म्हणून त्यांनी त्यांच्या शिक्षकांच्या भरोशावरती सोडलेलं असतं की शिक्षकांनी त्याला सांगावं की तो काय होऊ शकतो, त्याची पद काय आहे, तो कशा पद्धतीनं कुठल्या विषयामध्ये हुशार आहे. परंतु शिक्षक आता अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त काही शिकवत नाही आहेत. मी बऱ्याचशा ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये गेलेलो आहे, तिथल्या विद्यार्थ्यांना MPSC किंवा UPSC किंवा इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, इथल्या कुठल्याच परीक्षेची माहिती त्यांना नसते. मी बऱ्याचशा शाळेमध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांसोबत चर्चा केलेली आहे, 12वीच्या विद्यार्थ्यांसोबत चर्चा केलेली आहे.
हे शिक्षक फक्त त्यांचा अभ्यासक्रम संपवतात आणि अभ्यासक्रम संपवून त्यांना एवढंच माहीत असतं की 10वीच्या विद्यार्थ्यांनी पास झाल्यानंतर 11वीला प्रवेश घ्यायचा असतो आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी पास झाल्यानंतर एकतर मेडिकल, इंजिनिअरिंग किंवा आर्ट्स, कॉमर्स असं काहीतरी करायचं असतं. एवढंच त्यांना माहिती आहे. पण हे करत असताना 12वी झाल्यानंतर आपण कुठल्या विषयाची परफेक्ट तयारी करू शकतो, कुठल्या विषयामधला आपल्याला प्राधान्य देता येऊ शकतं, सध्या मार्केटमध्ये नेमकं काय सुरू आहे किंवा सध्याचे ज्या काही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी मुलं आहेत त्यांची परिस्थिती नेमकी काय आहे, वय जास्त वाढत चाललेलं आहे पण त्यांना पोस्ट का मिळत नाही आहेत, त्यांनी वयाच्या कुठल्या वर्षी तयारीला सुरुवात केलेली आहे पण कुठल्या वर्षी त्यांनी करायला हवी होती. आता MPSCची तयारी करायचं म्हटलं की मुलांना खूप उशिरा समजतं. उशिरा म्हणजे केव्हा समजतं, ज्यावेळेस आपण ग्रॅज्युएशन होऊन बाहेर पडतो किंवा काही काही विद्यार्थी पोस्ट ग्रॅज्युएशन करून बाहेर पडतात तेव्हा त्यांना समजतं की आपण MPSC करायची असते, कारण MPSCचं क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन आहे. आणि मग ग्रॅज्युएशन झाल्यानंतर त्यांना समजतं की आपण MPSC करूया, परंतु बराचसा काळ त्याच्यामध्ये निघून गेलेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे MPSCसाठी जो काही सिलेबस असतो तो सिलेबस 8वीपासून पुढचा असतो. खरं तर 5वीतला देखील सिलेबस असतो. आणि मग तिथून आपण तयारी कशा पद्धतीनं करू शकतो हे मार्गदर्शन करण्यासाठी हा माझा मित्र तिथं माझ्यासोबत आला होता आणि त्याला गावकऱ्यांनी बोलावलेलं होतं. आता खरं तर मी काही तिथं चीफ गेस्ट वगैरे नव्हतो, परंतु त्याने असं म्हटलेलं होतं की माझं जर काही बोलायचं राहून गेलं तर तुम्ही बोला, म्हणून मला त्याने तिथं नेलेलं होतं. मी काही गेस्ट नव्हतो. तो अधिकारी झालेला आहे म्हणून त्याचा सत्कार करण्यासाठी लोकांनी तिथं नेलं होतं आणि त्याला गावातल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं होतं. परंतु गावात विद्यार्थीच नव्हते, कारण गावातले विद्यार्थी हे गौतमी पाटलाचा कार्यक्रम बघायला गेले होते. माझ्यासमोर प्रश्न असा निर्माण झाला की आपण मुलांच्या समोर कोणते आदर्श ठेवतोय नेमके? त्याच्या आईवडिलांनी त्या मुलांना सांगितलं नसेल का की गावामध्ये एक अधिकारी येतोय आणि हा अधिकारी तुम्हाला अधिकारी होण्यासाठी मार्गदर्शन करणार आहे. म्हणजे का त्या गावातल्या मुलांच्या आईवडिलांना देखील याचा विचार आला नसेल की आपला मुलगा ह्या अधिकाऱ्याला भेटला पाहिजे का तो गौतमी पाटलाला भेटला पाहिजे. मुलं तेव्हाच 6 वाजताच गायब झालेली होती आणि मुले थेट उदगीरमध्ये होती आणि उदगीरमध्ये ते गौतमी पाटलाच्या कार्यक्रमाचा आनंद घेत होते. आईवडिलांनाही याचं टेन्शन नाही किंवा त्यांची जी काही कुटुंबीय आहेत त्यांनाही टेन्शन नाही, त्या मुलाला तर अजिबातच टेन्शन नाही की आपलं फ्युचर काय नेमकं, आपल्या समोरचे आदर्श काय नेमके. खरं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि विचारवंतांची भूमी आहे आणि खूप पुढे गेलेल्या लोकांची भूमी आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे एक मोठे आदर्श आहेत ज्यांनी या देशाची राज्यघटना लिहिली. हे आदर्श आपण विसरलो आहेत. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेळ कोणालाच देत नव्हते, कोणालाच म्हणजे फालतू वेळच घालवत नव्हते. त्यांचा अभ्यास, देशासाठी कार्य, राष्ट्रनिर्मितीसाठी कार्य किंवा नवीन काही करता येऊ शकतं का याच्यामध्ये त्यांचा जास्त वेळ जायचा. ते असं इथला कार्यक्रम तिथला कार्यक्रम हे बघतच नव्हते. आता मुलांचाही याच्यामध्ये दोष नाही, कारण जिल्ह्याचे पालकमंत्रीच तिथं उपस्थित आहेत. म्हणजे खरं तर त्यांच्याकडे वेळच नसला पाहिजे अशा कार्यक्रमाला, परंतु त्यांच्याकडे एखादा जर व्यक्ती भेटायला गेला तर त्या व्यक्तीला ते म्हणतील की उद्या ये, परवा ये, वेळ नाही, मिनिस्टर साहेब बिझी आहेत. परंतु इतक्या बिझी शेड्यूलमधून देखील हे मिनिस्टर अशा कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आणि मग अशा कार्यक्रमाला उपस्थित राहिले की तिथले तरुणही उपस्थित राहते. त्यांनी कोणाचा आदर्श घ्यायचा हा प्रश्न आहे. आणि म्हणून माझ्यासमोर असा प्रश्न निर्माण झाला की जर ही पिढी एखाद्या IAS अधिकाऱ्याला भेटण्यापेक्षा जर ती गौतमी पाटलाला भेटायला जात असेल तर मग आपल्या पिढीची दिशा चुकते आहे. आपल्या पिढीचीच नाही आहे तर त्यांच्या आईवडिलांची देखील दिशा चुकते आहे की ते त्यांच्या मुलाला चांगलं काय आणि वाईट काय हे सांगू शकत नाही आहेत. आणि म्हणून भविष्यामध्ये एवढे प्रॉब्लेम्स निर्माण होत आहेत. बेकारीचा प्रश्न आहे, बेकार असल्यामुळे विवाहाचा प्रश्न आहे, पालकांच्या समोर असाही प्रश्न आहे की याला कुठेतरी कामधंदा बघा म्हणून सांगतात. आता अशा मुलांसाठी कुठं कामधंदा बघू शकतो आपण, हा देखील प्रश्न आहे. आणि म्हणून आपल्या मुलांसमोर एक चांगले आदर्श आपण ठेवले पाहिजे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की आपल्या घरातली वाटी विकावी पण मुलाला पाटी घेऊन द्यावी, कारण त्या पाटीवरती तो त्याचं भविष्य लिहिणार आहे. आपण त्याला पाटी घेऊन दिली, आपण त्याला सगळ्या फॅसिलिटी दिल्या, तरीही तो त्याचं भविष्य लिहू शकत नाही आहे. तो त्याचं भविष्य कुठल्या तरी चांगल्या व्यक्तीला, आदर्श व्यक्तीला भेटला तरच तो काहीतरी लिहू शकेल. त्याची आपण चांगल्या व्यक्तीसोबत भेटच घालून देत नाही आहे. त्याची भेट त्या अधिकाऱ्यासोबत घालून देणं गरजेचं होतं. त्याच्या आईवडिलांनी सांगायला पाहिजे होतं त्यांना की अरे, आपल्या गावामध्ये एक अधिकारी येतोय आणि तुला देखील आम्हाला अधिकारी होताना बघायचं आहे, कारण आम्ही अधिकारी होऊ शकलो नाही. आणि म्हणून आमचं जे स्वप्न आहे ते तुझ्यामध्ये आम्ही बघतो आहे. आम्हाला आमच्या परिस्थितीमुळं, आमच्या गरिबीमुळं आम्हाला शिकता आलं नाही, आम्हाला अधिकारी होता आलं नाही, परंतु आम्हाला किमान अधिकाऱ्याचा बाप तरी व्हायचा आहे, आम्हाला साहेबाची आई तरी व्हायचं आहे. एवढं तरी त्या मुलांना आपल्या सांगितलं पाहिजे होतं आणि त्यांनाही सांगायला पाहिजे होते की आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे एक मोठे आदर्श आहेत, त्यांचे वारसदार आहे आपण, परंतु आपण आपल्या मुलाला हे सांगत नाही आहे आणि त्याच्यामुळं आपल्या मुलांची दिशा चुकते आहे. खरं तर चांगल्या व्यक्तींच्या भेटी घालून देणे, चांगले आदर्श त्यांच्यासमोर ठेवणे हे त्यांच्या आईवडिलांचं काम आहे, शिक्षकांचं काम आहे. आता शिक्षक तर हे काम करणारच नाहीत, कारण त्यांचा पगार मिळतो तेवढं त्यांच्यासाठी पुरेसं आहे. परंतु आईवडिलांनी देखील हे बघितलं पाहिजे की आपल्या मुलांच्या समोर आपण कुठले आदर्श ठेवतो आहे, आपला मुलगा नेमका काय करतो आहे. जोपर्यंत हे आपण करणार नाही तोपर्यंत आपल्या मुलाला योग्य दिशा मिळणार नाही. अन्यथा आपण जर हे करतच नसेल तर आपल्या मुलाला अधिकारी हा त्याचा आदर्श ठेवायचा का gautami patil हा त्याचा आदर्श ठेवायचा, हे जर तुम्ही त्या मुलाच्यावरती सोडत असाल तर त्या मुलाचा आदर्श हा गौतमी पाटीलच असणार आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं की आपण आपल्या मुलांना कुठल्या मार्गाने घेऊन गेलं पाहिजे, कुठली दिशा आपण त्यांना दिली पाहिजे आणि येणाऱ्या पिढीसाठी आपण नेमकं त्याला मार्गदर्शन करण्यासाठी नेमकं काय करू शकतो.
हे मलाही कॉमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे जर काही नवीन संकल्पना असतील तर त्याही सांगा की आपण त्या तरुणांसाठी त्या राबवू शकू. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. एवढीच कन्सेप्ट मला तुम्हाला सांगायची होती की आपल्या मुलांचे आदर्श नेमके चुकतायत का? धन्यवाद.